नंबरची कुस्ती लागते. kiran bhagat उप महाराष्ट्र केसरी विरुद्ध हदी इराणी, मेंगाई देवी देवस्थान ट्रस्ट वेल्हे. आणि या कुस्तीला पंच
धन्यवाद धन्यवाद.
संतोष अप्पा दसवडकर, राजतोरण कुस्ती संकुलाचे संस्थापक आणि पुणे जिल्हा महाराष्ट्र नवनिर्माण, त्यांचा सुद्धा सन्मान होईल. त्या जागेवरती तिथं सन्मान होईल.
चल चल कुस्ती लावा, चला बाजूला आहे, बाजूला चला, पहिलवान कुस्ती लावा, चला चला कुस्ती करा.
हा, मैदानात गर्दी कमी झाल्यानंतर कुस्तीला सुरुवात होईल.
ए थांब ना जरा, गार झाले ते, गार झाले. 2-5 मिनिटं नंतर बक्षीस देताना देऊ आपण.
कुस्ती लागते. kiran bhagat पैलवान हात वरती करा. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा. हदी इराणी इराणचा पैलवान आहे. कुस्तीला सुरुवात झाली आणि कुस्तीला पंच संतोष अप्पा दसवडकर. या कुस्तीला मेंगाई देवी केसरी 2024 ही गदा कुणाच्या खांद्यावरती विराजमान होणार? विलास काका पांगारे इथं आखाड्यावरती हजर आहेत सुरुवातीपासून. हो, आणि हदी इराणी आक्रमक झाला.
कृपया
टाळ्या कर की काय कुस्ती चालू आहे. आणि kiran bhagat ना बचाव केलेला आहे.
ए खाली बसा, खाली बसा, बाहेरच्या पब्लिकला कुस्ती दिसू द्या. खाली बसा.
तुफानी तुफानी ताकदीचा पैलवान kiran bhagat आणि चपळ चित्ता तो हदी इराणी, अशी कुस्ती चालू आहे. पैसे फिटले विलास काका, पैसे फिटले.
बरोबर आहे. आम्हाला ते सांगायचंय की आम्ही या ठिकाणी अस्सल कुस्त्या जोडतो.
हो, एक महिन्यापासून नियोजन चालू आहे. हा सोहळा एका दोन दिवसामध्ये होत नाही, बरोबर का गोरक्ष पैलवान? समस्त ग्रामस्थ वेल्हे, मेंगाई देवी देवस्थान ट्रस्ट आणि त्यांना सहकार्य करणारी ही सर्व दानतदार मंडळी, त्यांच्या सहकार्यानं हा खऱ्या अर्थानं हा खेळ उभा आहे. करमणुकीचा कार्यक्रम नाही हा, घरात राबवण्याचा कार्यक्रम आहे.
रुपेश शेठ पवार उपसरपंच यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस आणि त्याचा हुकमी अस्त्र किरण भगतचा. हो, टाळ्या करा की जरा.
मेंगायचा चांगले.
आणि झालेल्या कुस्तीमध्ये किरण भगत.